राम. आज धुळे महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या होत्या. धुळे महानगरपालिका प्रभाग क्रमांक 17 अ मधून मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली होती. आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचे नेते आदरणीय जयकुमार भाऊ रावल, आमचे आधारस्तंभ, आमचे प्रेरणास्थान धर्मयोद्धा अनुप भैया अग्रवाल, तसेच जिल्ह्याचे भाजपा प्रमुख आदरणीय गजेंद्र शेठ अंपळकर असतील, माजी रक्षा मंत्री आदरणीय सुभाषजी भामरे साहेब असतील, माजी आमदार आदरणीय बाबासाहेब राजवर्धनजी कदम बांडे साहेब असतील, सगळ्यांच्या आशीर्वादाने मला महानगरपालिकेत आमच्या मिल परिसरातील जनतेची सेवा करण्याकरता तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीने संधी दिली, आमच्या नेत्यांनी संधी दिली. म्हणून मी प्रथमतः सर्व आमच्या नेते मंडळींचं संपूर्ण मिल परिसराच्या वतीने व मी स्वतः आमच्या नेत्यांचं शतशः ऋणी आहे. आणि आज रोजी माझ्या प्रभाग क्रमांक 17 अ मध्ये जे प्रतिस्पर्धी म्हणून काही उमेदवारांनी फॉर्म भरला होता, पण सर्व आमचे जे सन्मान्य उमेदवार होते त्यांनी भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता पार्टीचे आमचे आदरणीय सर्व सन्माननीय नेतेगण यांच्या कामावर विश्वास ठेवत आज रोजी त्यांनी उमेदवारी फॉर्म हा माघार घेतलेला आहे. म्हणून मी ज्या सन्मान्य उमेदवारांनी आज रोजी फॉर्म माघार घेतला आहे, मग त्यामध्ये आमचे सोनूभाऊ ओगले असतील, विनोद मंगा जगताप असतील, आमचे आनंद भाऊ पाटील असतील, असे जे उमेदवार होते त्यांनी आमचे प्रदीप सुभाष खताळ यांनी देखील आज रोजी फॉर्म माघार घेऊन आज मला या ठिकाणी पुनश्च प्रभाग क्रमांक 17ची आमच्या मिल परिसरातील जनतेची सेवा करण्याची संधी दिली. आणि आज मी आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून एकच आस्वादित करू इच्छितो की आमचे नेते आदरणीय धर्मयोद्धा अनुप अग्रवाल यांनी जो माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर विश्वास दाखवून जी संधी दिली, त्या संधीचं नक्कीच येणाऱ्या काळात देखील मी सोनं करणार आहे. आणि या ठिकाणी सांगताना आनंद होतो की भारतीय जनता पार्टी ही खरोखरच सामान्य कार्यकर्त्यांना मोठं करणारी पार्टी आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे मी स्वतः आहे. मी भारतीय जनता पार्टीमध्ये बूथ प्रमुख म्हणून देखील काम करतो. नंतर मला भारतीय जनता पार्टीने मंडल अध्यक्ष म्हणून देखील जबाबदारी दिलेली आहे. म्हणून भारतीय जनता पार्टी सामान्य कार्यकर्त्यांना नक्कीच न्याय देणारी पार्टी आहे. म्हणून मी पुनश्च भारतीय जनता पार्टीचे सदस्य ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.